सगळ्या पक्षांनी वेळेवर जर ठरवलं तर वेगवेगळं लढायचे विधानसभा, तर तुम्ही तयारी इच्छुक आहात, तयारी करणार आहात आणि विधानसभा लढवणार आहात? कारण काय, आपण गेल्या वेळेस पाहिलं की अं, बऱ्याच नेत्यांचं असं मत आलं की अजितदादांना महायुतीमध्ये उगच घेतलं.
त्या नेत्यांबद्दल बोलणं मी योग्य नाही आहे.
येत्या बावीस तारखेला राष्ट्रवादी अजित पवार अ, गटाचे जे सर्वेसर्वा अध्यक्ष आहेत अजितदादा पवार यांचा वाढदिवस आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध अ, उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. माझ्यासोबत स्वतः अ, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष बी डी बांगर सर आहेत. दादा, बावीस तारखेला वाढदिवस आहे दादांचा, काय नियोजन करणार आहात हिंगोलीमध्ये?
दादांच्या वाढदिवसानिमित्त सबंध जिल्हाभर कार्यक्रमाचं आयोजन असणार आहे. सामाजिक उपक्रम राबवले जाणार आहेत. प्रत्येक तालुका अध्यक्ष तालुक्या स्तरावर एक दादांनी ज्या शासकीय योजना आहेत, लेक लाडकी बहीण योजना जी दादांच्या संकल्पनेतून आली, एक खूप मोठं काम दादांच्या माध्यमातून आम्ही जिल्हाभर ते राबवणार आहेत. मग हिंगोली शहर असेल, वसमत शहर असेल, कळमनुरी शहर असेल, सेनगाव शहर असेल, या ठिकाणी दादांच्या जाहिरातीचे फलक, त्यानंतर दादांबद्दल जी एक शब्दाचा पक्का एकच वादा अजितदादा, दादांनी दिलेला शब्द हे दादा पूर्ण करतात, ज्या ख्यातीची महाराष्ट्रामध्ये नोंद घेतलेली आहे, त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात हिंगोलीला जे दादांनी शब्द दिलेले आहेत ते नक्कीच दादा पूर्ण करणार आहेत. मग येणारी विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, कोर्टाचा निर्णय लागल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या सगळ्या याच्यात आम्ही अजितदादाची ताकद, अजितदादाचं वलय लोकांपर्यंत काय आहे हे नक्कीच आम्ही दाखवण्याचं काम करणार.
अ, आपण जर पाहिलं तर हिंगोलीची विधानसभेची जागा जी आहे ती परंपरागत काँग्रेसकडे होती आणि आता भाजपाकडे, म्हणजे तुम्ही आता युतीमध्ये अलायन्समध्ये आहात. अ, असं कळते की तुम्ही सुद्धा अ, विधानसभेसाठी इच्छुक आहात, हिंगोली विधानसभेसाठी अलायन्समध्ये आहात, काही दावा वगैरे करणार आहात का तुम्ही?
आपण जो प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाचं मी अतिशय, कारण मी एक जबाबदार जिल्हाध्यक्ष असल्यामुळं माणसाने आपल्या वाणीवर भान ठेवलं पाहिजे. नक्कीच राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून हिंगोली जिल्ह्यात तीन मतदारसंघ आहेत. वसमत आमच्याकडे आहे, कळमनुरी शिवसेनेकडे आहे आणि हिंगोली भाजपकडे आहे. हे असताना सुद्धा माझा पक्ष कसा वाढेल, माझ्या पक्षातल्या कार्यकर्त्याला निवडणुकीला संधी कशी मिळेल, या अनुषंगाने केवळ वसमतवर लक्ष न देता कळमनुरी असेल, हिंगोली असेल, जी की कळमनुरी हिंगोलीची बूथ संख्या तीनशे त्रेचाळीस आहे, कळमनुरीची बूथ संख्या तीनशे पंचेचाळीस आहे. या बूथ संख्येपर्यंत माझा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता पोहोचलेला आहे. ज्या पद्धतीने दादाने जर आदेश दिले तर दादाच्या आदेशाने आम्ही, दादा जे जे सांगतील, शेवटी दादाच्या आदेशानेच आम्ही निवडणुका लढणार आहोत. दादाने सांगितलं हिंगोली जिल्ह्यात तुम्हाला तिन्ही मतदारसंघापैकी एका मतदारसंघात लढावं लागेल, तर दादाचा तो शब्द आमच्यासाठी अंतिम आहे आणि दादाने दिलेला शब्द हा आम्ही पूर्ण करण्यासाठी त्या संघटनात्मक ताकदीने आम्ही उतरलेलो आहेत. माझा हिंगोली विधानसभा असेल किंवा कळमनुरी विधानसभा असेल, या दोन्ही मतदारसंघात दौरे झाले असून आता बूथनिहाय संघटनात्मक कार्य पुढच्या आठवड्यात मी चालू करणार आहे. माझे पदाधिकारी, महत्त्वाचे पदाधिकारी सोबत घेऊन प्रत्येक बूथवर, कारण निवडणूक हे बूथ जिंकवते, त्याच्यामुळं माझं टार्गेट बूथ आहे. त्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला मी इच्छुक आहे की नाही आहे, मात्र प्रत्येकाची इच्छा असती. माझी इच्छा जरी असेल मात्र सध्या महायुतीमध्ये असल्यामुळं माझ्या इच्छेने वातावरण काही हे होण्यापेक्षा माझी इच्छा जरी असेल तर दादाने जे काही सांगितलं ते मी ऐकणारा कार्यकर्ता आहे. मी दादाचा कार्यकर्ता आहे. दादाचा कार्यकर्ता असल्यामुळं ज्या पद्धतीने दादा बोलतो तसं आम्ही पण त्याच पद्धतीने स्पष्ट बोलतो. आम्ही तयारीत आहोत, दादानी आदेश करावा.
आपण जर पाहिलं तर अ, तयारीत भाजपही गेल्या वेळेस लोकसभेला होती, पण ऐनवेळेस नाराजी होती पदाधिकाऱ्यांची की ऐनवेळेस जागा ही दुसरीकडेच जाते. कसं पाहता याच्याकडे? कारण तयारीत तर सगळेच असतात.
मी हा विषय मागचा जरी असला तर त्याच्यात थोडंसं बोलू इच्छितो. उदाहरणार्थ महायुती जरी असेल आणि राष्ट्रवादीचा उमेदवार असेल आणि राष्ट्रवादीचा उमेदवार मित्रपक्ष सांगत असतील की त्याच्याबद्दल असं आहे तसं आहे, मात्र माझं एक काम आहे, मी जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्या वरिष्ठांना माझा उमेदवार कसा निवडून येईल त्याच्याबद्दल जे काही नेरेटिव्ह चालवलेलं आहे ते कशा पद्धतीचं नेरेटिव्ह चाललं याचा अनालिसिस मी माझ्या पक्षासमोर ठेवेल आणि नक्कीच खरंच जर असेल तर बदलला पाहिजे. राजकारण करायचं म्हणून, कोणाचे तरी कुरघोडी करायचं म्हणून किंवा कुठलं तरी वलय राहावं म्हणून ह्या संघटनेत गोष्टी केल्या नाही पाहिजेत. संघटनेचा पदाधिकारी हा संघटनेला कसं जिवंत राहता येईल, आम्ही नेते जरी असलो तर आम्ही संघटनेमुळे नेतो, त्यामुळं माझं एक दायित्व आहे संघटनेचा कार्यकर्ता पदाधिकारी हा कुठल्या अलायन्समधल्या पक्षाने जर काही याने सांगितलं असेल तर मी त्यावर विश्वास न ठेवणारा जिल्हाध्यक्ष आहे. मी परिपूर्ण खोलवर जाऊन त्याचा अनालिसिस करून त्याचा अभ्यास पूर्ण हे करून त्याच्यानंतरच निर्णय घेणार आहे. शेवटी ज्यावेळेस माझ्या पक्षाला जर कुठे सीट सुटली असेल तर त्या सीटची सर्व जबाबदारी ही माझी आहे, माझ्या अलायन्समधल्या मित्रपक्षांची नाही आहे. ठीक आहे, त्यांचं काही असू शकेल, त्यांचं त्यावेळेस आम्ही त्या काही गोष्टी दूर करू. मात्र माझ्या पक्षाचा निर्णय अलायन्स घेत असेल तर मी तो कदापि होऊ देणार नाही. आणि दादाला जर कोणी मजबुरीने करत असेल तर दादासमोर ते अनालिसिस प्रेझेंट करून मी दादाला पण करू देणार नाही.
नक्कीच अ, पक्षामध्ये आमदारापेक्षा जिल्हाध्यक्ष मोठा मानला जातो. आता वसमत विधानसभेची जागा आहे, त्यामध्ये शिंदे गटाकडून राजू चापके इच्छुक आहेत, अ, महायुतीकडून तर सिटिंग आमदार आहेतच आहेत, भाजपाकडून महिला पदाधिकारी आहेत, अजून दोन चार नावं येत आहेत. सिटिंग आमदारांनाच ही जागा जाणार आहे का येणाऱ्या काळामध्ये?
तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या अगोदरच्या बोलण्यातून तुम्हाला मिळालं असेल. वसमत आमच्याकडे आहे, कळमनुरी शिवसेनेकडे आहे आणि हिंगोली भाजपकडे आहे. कुठल्याही पक्षानं
नाही, पक्षफुटीच्या आधी जी होती ती शिवसेनेकडे परंपरागत जागा होती वसमतची.
पक्षफुटीच्या अगोदरची शिवसेनेकडे परंपरागत जरी असेल तर तिथं आम्ही मताधिक्याने आमचे आमदार राजूभैया नवघरे निवडून आलेत. आणि कुठल्याही परिस्थितीत यावेळेस राजूभैया सेकंड टर्म नक्की मारतील, त्यासाठी आम्ही हाडाचं काडं करू, पाणी करू. मात्र राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला आहे, झेंडा आहे, तो आम्ही कायम ठेवण्याचा प्रयत्न करू.
अ, लाडकी बहीण योजना जी आहे ती दादांनी अर्थसंकल्पामध्ये मांडली. काय लाभ होतोय सध्या हिंगोली जिल्ह्यामध्ये या योजनेचा महिलांना?
दादांनी जी अर्थसंकल्पात संकल्पना मांडली होती, अतिशय संकल्पना खूप मोठी आहे, राज्यावर खूप मोठा ओझं पडणारी आहे. तरी पण दादाची जी कल्पकता आहे, ज्या घरात माय माऊली पूर्ण काम करते, ज्या माय माऊलीच्या भरोशावर सगळा संसार त्याचा गाडा चालतो, त्या गाड्याला तिला कुठेतरी हातभार व्हावा. बाकीच्या थेट योजनेचा लाभ तिला भेटत नाहीये, मात्र या योजनेतून माझ्या माय माऊलीला तिच्या खात्यात पंधराशे आणि पंधराशे येणाऱ्या दोन महिन्याचा ॲडव्हान्स पेमेंट होणार आहे. नक्कीच ज्या माय माऊलींना मिळाली त्या माय माऊली दादांना ओवाळणी म्हणून, दादांनी रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून ही भेट दिलेली आहे. मला नाही वाटणार, कारण आत्ताच काही बायकांचं म्हणणं आहे, आमचा दादा हा खरंच दादा आहे. प्रत्येकाचे भाऊ असतात, मात्र अख्ख्या सबंध महाराष्ट्राचं भाऊ होण्याचं कर्तव्य, दायित्व या योजनेतून दादांनी पार पाडले. हे दायित्व पार पाडताना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, यांनी खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीने ही योजना सबंध महाराष्ट्रात राबविल्या जाते, तशीच ती माझ्या हिंगोली जिल्ह्यात सगळ्या महिलांपर्यंत पोहोचण्याचं काम माझा राष्ट्रवादी पक्ष हा गाव स्तरावर जाऊन, भूस्तरावर जाऊन त्या त्या ठिकाणी ज्या ज्या महिला यात बसू असणार येतात त्यांना कुठलीही परिस्थितीत अडचण येत असेल तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हा स्वयंसेवक म्हणून त्या योजनेचा त्या महिलांना लाभ देणार आहे. आणि या लाभामुळं नक्कीच माता भगिनीचं थोडंफार का होईना आयुष्यमान त्यांच्यावरच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे ते नक्कीच दाखवतं की खरंच महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची जर कोणाकडे कुवत असेल तर ती दादाकडे आहे आणि दादा शब्दाला जागणारा दादा आहे हे आपण आतापर्यंत त्यांच्या राजकीय कारकिर्दीतून बघत आलो आहे.
सगळ्या पक्षांनी वेळेवर जर ठरवलं तर वेगवेगळं लढायचं विधानसभा, तर तुम्ही तयारी इच्छुक आहात, तयारी करणार आहात आणि विधानसभा लढवणार आहात? कारण काय, आपण गेल्या वेळेस पाहिलं की बऱ्याच नेत्यांचं असं मत आलं की अजितदादांना महायुतीमध्ये उगाच घेतलं.
त्या नेत्यांबद्दल बोलणं मी योग्य नाहीये. आमचे प्रवक्ते त्या संदर्भात बोलतील, तो विषय महाराष्ट्राचा आहे. मात्र जिल्हा म्हणून ज्यावेळेस अशी जर काही परिस्थिती आली, शेवटी जर तरचं उत्तर असतं, कोणी जर तरचं सांगत नाही, मात्र अशी जर परिस्थिती असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्ह्यात ज्या पद्धतीने ताकद आहे, तीन मतदारसंघ आहेत, तीन मतदारसंघातून दादा जिथे आदेश देतील आम्ही दादांसमोर पक्ष संघटनेची ताकद ठेवू. कारण निवडणूक ही पक्ष संघटनेच्या ताकदीच्या जोरावर लढवल्या जाते, कोणी आणून कोणी मोठा आणून या जोरावर लढवल्या जात नाही. त्या पक्षाचं नेतृत्व कोण करतंय महाराष्ट्रात आणि त्या पक्षाचं नेतृत्व जिल्हा स्तरावर कोण करते, मी प्रामाणिक सांगेल, अलायन्समध्ये आम्ही प्रामाणिक काम करतोय आणि ते प्रामाणिक काम करणार. मात्र अशी जर परिस्थिती आली तर आम्ही पूर्ण ताकदीनिशी, मग ते तिन्ही मतदारसंघ जरी असतील तर नक्कीच माझी संघटना म्हणून पूर्ण बूथवर आजपर्यंत आम्ही बूथ रचनेसकट तयार आहोत. कारण ज्या बूथ एजंटकडनं, बूथ कार्यकर्त्याकडनं निवडणूक जिंकायची आहे तो महत्त्वाचा दुवा आहे, तो मी दुवा पूर्णपणे तयार करून ठेवलेला आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष बी डी बांगर आणि त्यांनी सांगितलेलं आहे की अजितदादा पवार यांनी जर आम्हाला आदेश दिले तर आम्ही हिंगोली जिल्ह्यातल्या तिन्ही विधानसभा या ताकदीनिशी लढू. Dinesh Kulkarni, Yuvakranti news, Hingoli.